चौहान यांनी व्यक्त केली कुंभमेळ्यासाठी राष्ट्रीय महामार्गाशी जोडणाऱ्या तसंच नाशिककडे जाणाऱ्या आवश्यक आठ प्रमुख मार्गांना तत्वत मान्यता देण्यात आली असून लवकरच त्याचा डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट डीपीआर अर्थात सविस्तर प्रकल्प अहवाल सादर केला जाईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे नागपूरमधल्या हैदराबाद हाऊस इथं नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर इथं दोन हजार सत्तावीसला होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली रस्ते विकासासंदर्भात बैठक झाली त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला मुंबई पालघर गुजरात छत्रपती संभाजीनगर धुळे नागपूर या मार्गावरील जास्तीत जास्त उपयोगात येणाऱ्या प्रमुख रस्त्यांबाबत चर्चा झाल्याचं सा त्यांनी सांगितलं या कुंभमेळ्यादरम्यान भाविकांना विस्तारित रस्त्यांचं जाळं उपलब्ध होणार आहे असंही त्यांनी सांगितलं म्हणजे संभाजीनगरकडनं नाशिकला येणारे रस्ते असतील नागपूरकडनं येणारे रस्ते असतील धुळ्याकडनं येणारे रस्ते असतील इकडे गुजरातकडनं येणारे रस्ते असतील मुंबईकडनं येणारे रस्ते असतील पारघरकडनं येणारे रस्ते असतील असे सगळे जे रस्ते आहेत की ज्याचा जास्तीत जास्त उपयोग हा कुंभच्या काळामध्ये होणार आहे आणि प्लस काही अंतर्गत रस्ते देखील राष्ट्रीय दे महामार्गाकडे आहेत अशा सगळ्या रस्त्यांच्या विकासाच्या संदर्भात आज ही बैठक झालेली आहे आणि माननीय गडकरी साहेबांनी जवळपास या सगळ्या रस्त्यांना तत्वत आज मान्यता दिलेली आहे लवकरच त्याचा डीपीआर करून त्याला निधी उपलब्ध दे करून देण्यात येईल आणि ते काम देखील पूर्ण करण्यात येईल यामुळे कुंभच्या काळामध्ये जो काही प्रचंड मोठा ट्रॅफिक अपेक्षित आहे त्या ट्रॅफिककरता विस्तारित रोड नेटवर्क हे आपल्याला उपलब्ध होणार आहे द्वारका सर्कलचा जो काही विषय आहे त्याच्यामध्ये दोन फेज करायचे ठरले आहेत पहिल्या फेजमध्ये कुंभपर्यंत जे होऊ शकतं ते करणार आहे आणि त्याच दरम्यान सेकंड फेजचाही वर्क ऑर्डर दिला जाईल कारण तिथे जे काही इंटरव्हेन्शन्स आहेत त्याला थोडा अधिक वेळ लागणार आहे आणि मग त्या अधिक वेळाकरता कुंभच्या काळात तो भाग खोदून ठेवलेला असेल अशी परिस्थिती येऊ नये म्हणून याला दोन भागांमध्ये आपण परिवर्तित केलेला आहे एक भाग हा कुंभपर्यंत करण्यात येईल आणि दुसऱ्या भागाचं काम कुंभनंतर सुरू करण्यात येईल यासोबत नाशिक रिंग रोडचा देखील विषय आज मंजूर झालेला आहे नाशिक या बैठकीत मंजुरी मिळाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं या बैठकीला शिवेंद्रसिंह राजे भोसले मंत्री गिरीश महाजन खासदार स्मिता वाघ यांच्यासह आमदार आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते यावेळी फडणवीस आणि नितीन गडकरी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना कुंभमेळाशी संबंधित सूचना दिल्या या बैठकीबाबत मंत्री गिरीश महाजन यांनी माहिती दिली मुंबईच्या धर्तीवर नागपुरातील सांड